काय करायचं? महाराजांनी सांगितलं डाळ खाऊ नका. आम्ही म्हणतोय महाराज डाळ काय खात नाही, पण भजी खाल्ल्यावर काय होतं? मग अशा जर अवलादीचा आम्ही जर संत झालो तर आमच्या पुण्यतिथ्या होते ना भाऊ. हा गेला गेला जन्म वाया,
गेला गेला जन्म वाया,
गेला गेला जन्म वाया,
गेला गेला जन्म वाया.
नाव घाली पंढरीराया, नाव घाली पंढरीराया,
नाव घाली पंढरीराया, नाव घाली पंढरीराया.
म्हणून जन्म वाया जाऊ देऊ नका. हे जर सार्थक करून घ्या, नाहीतर किती येवा जन्मा आणि किती व्हावी फजिता बंद नाही. ह्या जन्म मरणाच्या फेऱ्यातनं जर चुकायचं असेल तर सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करील? अरे सद्गुरूला एवढी ताकद आहे, तुम्हा आमचं रेकॉर्ड पुसायची सुद्धा ताकद आमच्या सद्गुरूच आहे. सद्गुरु तोची दादांत, सद्गुरु तोची बोधांत आणि सद्गुरु तोचे सिद्धांत. एवढी ताकद सद्गुरूच आहे. संत तोची देव आणि देव तोची संत. हे तर फरक आहे का हो? आमच्यात किती फरक आहे. हा बडे महाराज थोडा थोडं चालला की माग आम्ही काहीतरी कुडगुड्या चालू करणार, पण ह्या कुडगुडीनं सूर्य झाकल का? येड्यानं तळातानं सूर्य झाकायचा प्रयत्न करू नका. जर सूर्य थुकाल जाचाल तर तो थुका तुमच्या अंगावर पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून करायचं आहे ती सत्य करा, असं त्याच्या नादाला लागो नका. आणि जो करतोय त्याला करू द्या, पायात साप सोडू नका. कारण हिंजगिरी संप्रदाय बाप दाखवणार तर श्राद्ध घाल की कधी आग लावून सांगता येत नाही बुडापासनं. मग ह्याचा जरा विचार करायला सांगितलाय तुकाराम महाराजांनी. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान व्हा म्हणून सांगितलंय. पण कसला विचारतो? मानवा विचार कर काय, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काय, बोलून फसू नको तो रे.
मानवा विचार कर काय, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काय, बोलून फसू नको तो रे.
मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
ए बोलून फसला दुर्योधन, लुगडी फेडून गेला जाऊन. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
ए बोलून फसला तो शिक्षक, भस्मासुराची झाली राख. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
ए नामामृत आहे गण, कडबाबा सांगे हात जोडून. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
ए नामामृत आहे गण, कडबाबा सांगे हात जोडून. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे. मानवा विचार कर काही, बोलून फसू नको तो रे.
बोलून फसला तो सिंचक आणि भस्मासुराची झाली राख. मग तुमचं आमचं काय होईल हो? हा, आमची सुद्धा राखच होणार आहे. हा, म्हणून नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. म्हणून ही नाचकाय ही जाणार आहे, आत्मा अमर आहे. तसं आहे का मरण? हा, देह काळाचा आहे, धन कुबेराचं आहे. येथे मनुष्याचे काही नाही. बंगला माझा, गाडी माझी, बायको माझी, मुलं माझी, ही मीन माझं घातक आहे. म्हणून परमार्थात मीन माझं घेऊ नका. ही माझं म्हणलं का बिघडतंय. हा, अरे गाडी खालनं चालतोय, गाडी वडणारा वेगळा आहे, आम्ही गाडी खाल्लं चालतो, आमचा शेपूट वर आहे, मीच ओढतोय म्हणतोय. अरे एखादीशी जर बोकांडी गाडी पडली तर मरून गेल्याशिवाय सुट्टी नाही. म्हणून मी म्हणू नका. अरे करता करविता तो आहे. अरे ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलू शकत नाही आणि तुम्ही मी करतो म्हणताय काय? हा, अरे त्याच्या मनात आले ना, थांब माझ्या म्हशीची धार काढू ती म्हणताय का? थांब माझ्या सुनबाईची गाडी घेऊ ती म्हणताय का? अरे त्याच्या मनात आल्यावर ना उचकी दिली का निघून जात हे. हा, ह्याचा तर थोडा विचार करा. हा, किती यावा जन्मात किती व्हावी फजिता बंद करा ना. कुठंतरी दिलेल्या नामावर विश्वास ठेवा. म्हणून कवडे बाबांना अनुष्ठान सांगितलं, बडे बाबांनी अनुष्ठान सांगितलं. कशासाठी? तर कुठंतरी तुम्ही एकाग्रता निर्माण व्हावी. ते सुख काय सांगू, वाचे बोलता नाही. म्हणजे बोलण्यास सुख आहे, जी न बोलण्यास सुख आहे ती बोलण्यास सुख नाही. डोळे झाकून या पाहे, पुढे गोपाळ उभा आहे. अरे देव डोळं झाकून ज्यानं देव हुडकला त्याला देव दिसला. आम्ही ही डोळं उघडं ठेवून देव हुडकतो, तुझ्या बाला देव दिसल का? हा, देव चालवला गडे रे तुझ्या. डोळं उघडू ठेवून भगवंत बघू नका, डोळं झाकून भगवंत बघा, देव दिसल्याशिवाय राहत नाही. म्हणून तो देव आमच्या बडे बाबांनी पाहिला आणि तो देव पाहण्याचा मार्ग तुम्हा मला दाखवला. जन्म त्याचे मूळ पाहिले शोधून आणि दुःखाचे कारण जन्म घ्यावा. अरे जन्माचं मूळ शोधलं, आलोय कुठून, जायचं आहे कुठं, येताना घेऊन आला काय आणि जाताना घेऊन जाणार काय? हा, मग ह्याचा विचार नसू नये का आम्हाला? आम्ही नको ती करतो या. बायकोनं खुरप्यानं बांध पोखरायचा आणि नवऱ्यानं खोऱ्यानं हाणायचा. आता बांध पोखरून कुठं पोट भरते निघावं, पण आम्हाला पल्ल्याला वळण आहे, लाचवलेलं मन आहे, लागलेल्या जिबलीला गोडी आमची सुटाय तयार आहे का हो? काय बी सांगा म्हणते महाराज, तुम्ही दुसरं काय बी सांगा, पण माझ्याच्यानं ही सुटणार नाही. तसाच मातीत बस. हा, महाराजाचं नल्ल तुला सांगायचं. हा, अरे पत नसल्यानं तुझा काय उपयोग आहे? पालत्या घड्यावर किती पाणी वटल्यानंतर घडा भरेल. म्हणून घडा सरळा ठेवा, थेंबे थेंबे तळ साचल्याशिवाय राहत नाही. म्हणून कवडे बाबांनी सांगितलंय, पतित पावन.
मग पत आहे का आमच्या जवळ? हा, आम्ही पतीला पहिलंच अवपत आहे. मग आमची त्या बडे बाबाची कधी ओळख होयाची? हा, मग त्यांची ओळख करून घ्या आणि ती सत्कार्य आमच्या दत्तात्रय बडे महाराजाच्या खांद्यावरती बोजा दिलेला आहे. आणि त्यांनी एवढा उत्कृष्ट असा बोजा सहन केला. एकमेका सहाय्य करून अवघा धरो सुपंथ, दयानिधी ते संत. अरे ज्याच्यात लिमताय तो संत आहे. हा, आम्हाला गादी उभा राहायला आलं, दोन अभंग आलं, चार शब्द सांगायला आलो, आम्ही छातीच फुगावतो या, माझ्यासारखा दांडगा बाबाच नाही म्हणतो या. हा, अहंकार नाडला तुका म्हणे वाया गेला. म्हणून अहंकार ह्याला येऊ देऊ नका. ही बांधलं म्हणून दत्तबडे महाराजांनी जर अहंकार आला तर येईल गाव समाज एवढा. आम्ही आण सुद्धा नीट माणसाच निघालो ना. हा, मस्ती येऊ देऊ नका, माजू नका. मग ही आण घालण्यातच कळा काय? हा, म्हणून कुठंतरी मार्ग चांगला लागू द्या, लीनता निर्माण होऊ द्या. हे तर भेदभाव करू नका. जत भेदभाव आहे तत देव नाही. म्हणून भेद काय कामाचा नाही. म्हणून तुकाराम महाराजांनी ती मार्ग स्वीकारला. मग जनाबाई आमची जनाई तरी गेली का हो तुका संग? हा, गेली का? एकट्या तुकाराम महाराजाला जावं लागलं का? तरी परपंचाचा स्वार्थ आहे, माया जाळ आहे, ह्याच्यातनं बाजूला कोण सरत नाही. आणि ज्या टायमाला तुमचा ही मायाचा बाजार आहे आणि जो पडदा आहे तो पडदा तुमचा सद्गुरू बाजूला सरणार आहे. पण तुम्ही त्यांच्या रेंजमध्ये जावा. मग ही रेंजमध्ये गेलीत म्हणून कवले बाबा रेंजमध्ये गेलं, आमचे माधवानंद प्रभू रेंजमध्ये गेलं. आणि तुम्हा मला त्या रेंजची दोरी दिली या आणि ती आम्ही मधनच कट केली या. नुसतं दोरकांड तोंडात घालून बसलो ना, कधी आमचे फोन लागायला. वायरच कट केली या मधनं आणि फोन कानाला लावून बसलाय बारक्या पोराने, कधी फोन लागायचा. हा, म्हणून अखंडित ती दोरवा आहे, तो पल्ल्याला नेणारा दोरवा आहे. तो कसा नेत असतो पल्ल्याला? आ तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ माधवा, नाय मायच कोणी मला, नाय मायच कोणी मला.
तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून माधवा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ कवले बाबा, नाही मायेच कोणी मला,
नाही मायेच कोणी मला. तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ माधवा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
पाण्यावरती पाषाण तरले,
राम राम
पाण्यावरती पाषाण तरले,
राम राम
धन्य गिरधर तुझा महिमा, धन्य माधव तुझा महिमा. तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ कवले बाबा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ माधवा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
जग कीर्ती तुझी गाजले, राम नामाने उतरले. जग कीर्ती तुझी गाजले, राम नामाने उतरले. धन्य गिरधर तुझा महिमा, धन्य माधव तुझा महिमा. तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ कवले बाबा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ माधवा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
त्रिभुवन शोधून पाहिले, तुझ्या सारखं नाही दिसले. त्रिभुवन शोधून पाहिले, तुझ्या सारखं नाही दिसले. धन्य गिरधर तुझा महिमा, धन्य माधव तुझा महिमा.
तुझ्या वाचून बाळ माधवा,
तुझ्या वाचून बाळ कवले बाबा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ माधवा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
तुका म्हणे घेवा थोडा भाग,
अभंग,
तुका म्हणे घेवा थोडा भाग,
कवले बाबाचे अभंग.
धन्य गिरधर तुझा महिमा, धन्य माधव तुझा महिमा. तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ कवले बाबा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ माधवा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
तुका म्हणे घेवा थोडा भाग, गातो बडे बाबाचे अभंग. तुका म्हणे घेवा थोडा भाग, गातो बडे बाबाचे अभंग. धन्य गिरधर तुझा महिमा, धन्य माधव तुझा महिमा.
तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ गवले बाबा, नाही मायच कोणी मला, नाही मायच कोणी मला.
ए तुझ्या वाचून बाळ माधवा, तुझ्या वाचून बाळ माधवा, नाही मायेच कोणी मला, नाही मायेच कोणी मला.
बघा, त्यांच्यासारखं आपणासारखे करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. बघा, त्याच्यासारखं जर होयाचं म्हटलं तर साग लगेच करतंय बघा. पण तुम्ही त्यांच्यासारखं राहा, पथ पाळा, ह्या मनाला विजय, मनावर ताब्यात ठेवा. मन वडाळाय मगा सांगितलंय, या रेंज कट होती बरं का. भले इंद्रिया सकळन भाव तो निराळा नाही तुझा. देव किती जणाला कळत नाही हो. देव प्रत्येकाला कळतो, पण आमचा अज्ञानपणा आम्ही दडावतो. त्याचा एक दृष्टांत आहे 10 मिनिटाचा. जाऊ दे, आता पुढच्या वेळेस सांगू. हो, मस्त आणखी दिवस आहे. म्हणून ह्याला माझं म्हणू नका, त्याला माझा करा. त्याचा बाप सुद्धा पाणी वाहिल्याशिवाय राहत नाही.
राजा सद्गुरुनाथ भगवान की, राजा सद्गुरुनाथ तुकाराम कोले महाराज.
राजा पण कसा करायचा आहे माझा? आ देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
जय देवा ते मंदिर आत बाहेर निर्मळ. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा, मी देवाचा.
हीच माझी सत्यवाचा, हीच माझी सत्यवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवा.
देव पावा यासी गेलो, जसे देवची येऊन गेलो. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा.
तुका म्हणे धन्य झालो, आज विठ्ठला भेटलेलो. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा.
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवा.
म्हणून देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा आणि मी देवाचा, म्हणून सत्य बोला. आम्ही सेकंदाला 10 वेळा लबाडा बोलतोय, आमचा कधी देव यायचा? म्हणून देव जर आपलासा करायचा असेल तर सत्य बोला. म्हणून आमच्या बडे बाबांनी ती सत्यानं परमार्थ उतरलाय. आता वेळ थोडी आहे, सोंगे फार आहेत. गावचा पाटील झाला म्हणून गावच बुडवायचं नाही. ऊस गोड लागला म्हणून मुळासहित आणायचा नाही. झालेली सेवा तुम्हा सर्व संत मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन, बडे बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन, आमच्या दत्तात्रय बडे महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या सेवेला पूर्ण विराम देत आहे. कोण दुसरा आहे का?
कोण नाही.
मग गवळण घ्यावं लागेल की. आ बांधा उकळाला याला, बांधा उकळाला, नंदाचा पोर याला, बांधा उकळाला, बांधा उकळाला याला, बांधा उकळाला, नंदाचा पोर याला, बांधा उकळाला.
बांधा उकळाला याला, बांधा उकळाला, नंदाचा पोर याला, बांधा उकळाला, बांधा उकळाला याला, बांधा उकळाला, नंदाचा पोर याला, बांधा उकळाला.